टायगर_ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अहो घरातले माणसं तर जाऊ द्या, घरातल्या माणसाची, अहो माझी आई आहे, म्हातारी आई आहे, तिच्याबरोबर सुद्धा बोलणं चुकीचं म्हणजे व्यवस्थित नाही या मुलीचं.
बर बर.
काय केलंय त्या आजीने? काहीच केलेलं नाही.
नाही, ऐकून घ्या पप्पा, मी कधी व्यवस्थित नाही बोलले. तुम्ही काय बोलू राहिले?
काय मी बऱ्याच वेळ मी फक्त निरीक्षण करतो बाई.
हां, बऱ्याच वेळेस नाही. तुम तुमची भाऊजाई ना त्यांना विचारा, उलट तुमची भाऊजाई त्या आजीसोबत नाही बोलत.
मी
मी एवढी व्यवस्थित राहते.
माझी भाऊजाई म्हणजे एक नंबरची एकदम त्या ठिकाणी असणारी माझी बहीण आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. माझी भाऊजाई ही माझी बहीण आहे, भाऊजाई नाही ती, ही बहीण आहे. आणि तिला तिनेच तुला आतापर्यंत सांभाळून घेतलेलं आहे, पदरात घेतलेलं आहे, प्रत्येक काम तिनं केलेलं आहे. नको लोक नावं ठेवतील, शेतामध्ये नको जाऊ बाई, तू घरी जा, हे काम नको करू बाई, तुला त्रास होईल. आणि त्या बाईला तू लाताने मारते म्हटल्यानंतर मला खूप वाईट वाटलेलं आहे पूजा.
मग मग ऐका, समोरासमोर या, लाताही मारले का नाही ते कबूल करा ना.
अगं व्हिडिओ शूटिंग आहे आमच्याकडे, ते नको सांगू तू.
हा आहे ना, मग दाखवा ना, माझ्याकडं पण आहे. हां,
वेळेला वेळेला दाखवली जाईल.
तुम्ही तुम्ही जेव्हापासून माझी किरटिंग करायला तयार होते ना तेव्हापासूनच आहे माझं. पण मी तुम्हाला त्याच्यानंतर सुद्धा पप्पा पप्पा बोलली, कधी तुम्हाला मी फिरून बोलली नाही. आणि आता माझ्यावर एवढे आरोप करताय तुम्ही.
मी पण ऐकलेलं आहे तुम्हाला काय काय बोललेली आहे बाई.
हं?
तू हे नको सांगू तू आता. आम्ही लय उन्हाळे पावसाळे पाहिलेले, आम्ही चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर आम्ही
आणि तुम्ही तुम्ही हे पण सांगताय की चार गाव ओलांडून राहायचं तिला घेऊन, म्हणजे मी काय त्यांच्या मागं पळून नाही गेली, मी लग्न केलंय त्यांच्यासोबत.
लग्न केलंय, पण लग्न करण्याचे प्रकार राहतात ना.
मग प्रकार राहतात, मग आपल्या स्वतःच्या भावाला सांभाळून सांगायचं, मग स्वतःची भाऊजाई कसं काय काय सांगतीये? हं?
सर बर का, तुमच्या लक्षात तुमच्या लक्षात आलेलं असेल ही मुलगी माझ्याबरोबर या पद्धतीने बोलते, याचा अर्थ ते अशिक्षित आहे घरचे.
हो सर.
नाही सर, काय झालंय, माझ्या माझ्या साईडनी कोणीच नाही, हे सगळे यांची बाजू सावरून सांगतात.
कोणी नाही.
हं?
तुझ्या साईडनं तुझे वडील आहे, तुझ्यावर फोन करते त्यावेळी ते धावत येतात.
मग माझे वडील जरी आहे ना, माझे चुलते, ते त्यांना पूर्ण घरातलं जी स्टोरी माहिती ना त्याच्यानुसारच बोलतात ते. ते असे कोणावरती आरोप नाही करते.
हॅलो, ऐकून घेताय. आता तुमच्या विषयामध्ये किती बघा अर्धा तास दिलो, कमसे कम तुमच्या मोबाईलवर मला तेरा कॉल येऊन गेले. त्या तेरा कॉलचे विषय सर असं असतात, कोणाचा ॲक्सिडेंट झालेला असतात, कोणाचं काय असले असतात, त्यांना पण मला मदत करावं लागेल. एकदा मी काय म्हणतोय सर, तुम्ही सुशिक्षित आहे, तुम्हाला एक थोडीशी गोष्ट बोलतो मी, जास्त वेळ घेणार नाही.
ऐकताय का सर तुम्ही?
हा बोला ना सर.
काय करायचं म्हणताय ह्याचं मार्क तुम्ही?
नाही आता ते ते निर्णय घेते, माझा काही रोल नाही सर याच्यामध्ये, मी अलिप्त आहे.
ते आता माफी मागायला तयार आहे सर, झाले चुकी म्हणतात ते सगळे झाले चुकी म्हणून.
नाही नाही सर, एक वेळेस नाही दहा वेळेस झालेलं आहे हे. अहो आठ दिवस झाले की ती मुलगी भांडण करते, तिला काम गोड लागत नाही, ती काही आरोप करते. आणि याच्यामध्ये जर असं जर झालं, मी रोल केला बाबा त्या मुलीला घेऊन ये, समजा त्या घरच्यांना एखाद्याला काही झालं तर ही जबाबदारी कोण घेईल?
बोला तुम्ही काय म्हणताय ताई?
सर मा माझ्या आईवडील का घाबरता का मला जर काही झालं तर आम्ही काय करायचं? हां, ते डायरेक्ट मारायच्या धमक्या देतात.
तू तुझ्या वडिलांना विचार ना बाई, तुझे वडील आले घेऊन गेले, त्यांनी म्हटलं का?
हो, हे काय सांगतात?
नाही नाही मला एक सांगा ताई, एक मिनिट एक मिनिट ऐका ताई, एक मिनिट.
अहो ऐका, एक दिवस त्यांच्याच
तुम्हाला कोणी मारतात म्हणता, एक मिनिट ऐकून घ्या. हा
माझ्या आई वडिलांचा पण जीव आहे माझ्यात सर.
हो ताई, पण कोण मारतील असं?
हं?
हो ताई, मी काय म्हणतोय,
नाही नाही, माझे तुम्ही एकदा समोर या. माझे मी एव एवढी धिप्पाड बाई नाही की मी त्यांचा जीव घेईल असं.
हो का, मी ताई बोललो, ऐकून घ्या.
हां,
तुमचं तुमचं एक मोठं भाऊ म्हणून बोलतोय आणि सर आपल्यापेक्षा वरिष्ठ आहे ते, ऐकून घ्या. वय वय सर वय तर ऐकून घ्या.
अहो सर
तुम्ही वाटल्यास त्यांच्या दंडवत घ्या. तुम्ही एकदा चुकी झाली म्हणून सांगा, ह्याच्या पुढे तुम्ही चुकू नका. आपल्याला काही गोष्टी चांगल्या करण्यासाठी वाकावं लागेल, लक्ष घ्या. कधी वाकलं तर आपल्या घरच्या समोर वाकलं तर माणूस लहान होत नाही, लक्ष आणखीन मोठं होतं. एक लक्षात तुमच्या डोक्यात घाला तुमच्या ह्या. काही चुकले माणूस चुकतो हो, माणूस हा चुकीचं कठपुतळा. तुमच्याकडून चुकले असेल, त्यांच्याकडून चूक झाली असेल, एका हाताने टाळी वाजत नसते. दोना दोन्हीकडून पण झाले असेल तर शेवटी आई वडील आहेत बघा तुमचे सासू सासरे, त्यांच्याकडून झाले असेल ते मान्य करायचं. थोडंसं झालं पुढं बघ संसार करायचं, उभं करायचं. तुम्ही बघा, मुला मुलगा आहे तुमचा अडीच वर्षाचा म्हणता,
सर मी फक्त माझ्या मुलाकडे बघते म्हणून.
मुलाकडं नाही, मुलाकडे पण बघू नका आता तुम्ही. तुमच्या सासू सासऱ्याकडे बघा, तुमच्या नवऱ्याकडे बघा. तुमच्या आता तुमच्या आई वडील पण आहेत बरोबर? तुमच्या वडिलाचा तुमच्यावर खूप जीव आहे म्हणतात बरोबर?
हो.
मग थोडंसं तुम्ही शिकलेलं आहे ना, ते शिकलेले डोकं थोडं बाजूला घ्या आणि आपलं थोडंसं घरामध्ये कसं राहायचं, कसं बोलायचं, त्या व्यक्तीसोबत कसं वागायचं काय नाही ते बघा. मी एवढं ज्ञान घ्या तुम्ही तिथं माझे तुम्ही रेकॉर्डिंग ऐकलं असेल ना तुम्ही?
हो ऐकली सर.
मग ऐकल्याने तुम्हाला मग थोडंसं कळ कळायला पाहिजे ना तुम्हाला थोडंसं ऐकून, मग त्यामधून तर कळालं असेल, आता माझ्या गोष्टीमधून कळालं असेल तुम्हाला. आता तुम्ही काय करा, ऐकून घ्या, बोला सरांना, तुम्ही काय बोलायचं पटकन बोला त्यांना. आता एकदा संधी द्या म्हणा, बोला तुम्ही आता त्यांना. त्यांनी गोष्टी कुठलीच गोष्टी घ्यायला तयार नाहीत तुमच्या समोर. बघितलं का तुम्ही आता ते स्वतः सांगतात की मी कुठल्या गोष्टीमध्ये पडायला तयार नाही म्हणतात त्यांनी. आता काय म्हणताय, बोला ताई,
हा बोला ना सर, ऐकते मी.
बोला. तुमचे पप्पा ऐकतोय तिथे सासरा तुमचे, बोला.
नाही, ते म्हणता की मी या गोष्टीत पडत नाही. मग क कसं काय याच्या याच्या वडिलांना काहीच म्हणजे असं बोलण्याचा काही चान्स नाही आहे ना.
अहो म्हणतात ताई त्या असं गोष्टी काही क्रिटिकल घरात भांडणं तंडणं असं म्हणलं बोलतात तसं गोष्टी. तुम्हाला कळत नसेल तर मला कळते ते, लक्षात ठेवा. हां, काय त्यांचं रूल्स आहे सगळं पूर्ण त्यांच्या त्यांच्या इशाऱ्यावर चालतो घर. आता नाही म्हणणार का नाही म्हणणार, तुम्ही असं वागायला म्हणून नाही म्हणणार त्यांनी, कळते का तुम्हाला? तुमच्या घरचं परिस्थिती मला माहिती आहे काय, सरच्या घर घरची परिस्थिती मला माहिती आहे काय? कारण माणसाला मी लय दहा सेकंद पंधरा सेकंद मी फोनवर बोललो तर समोरच्या माणसाला लगेच पूर्ण समजून घेतो कसं आहे माणूस काय नाही, याला अडचण आहे का नाही, ह्याची काय अडचण आहे लगेच समजून घेतो मी.
हं.
आता नाहीच म्हणणार ना सर, तुम्ही असं जर वागणं करत असेल तुम्हाला नाहीच म्हणणार, माझं काही रूल नाही बुवा, तुमची तुम्ही बघून घ्या म्हणणार त्यांनी, तसंच म्हणते त्यांनी. तुमचं तसं वागणूक बघून तसं म्हणाले त्यांनी. माझं बोलेल तुम्हाला थोडंसं वाईट लागेल पण तुम्हाला चांगलंच हे तुमचं पूर्ण भविष्यासाठी बोलालो मी. कसं करता काय नाही बोला तुमच्या सासऱ्याला तर फोनवरतीच त्यांनी बोला त्यांना.
आता ते जर नाहीच म्हणताय सर, मी काय करणार आहे आता?
आता नाहीच म्हणणार ना.
माझा मी रोल नाही, मी काय तुम्हाला भांडण करायला लावलं नाही.
हं.
भांडण करायला तुम्ही नाही लावलं, पण मग तू तुमचं पण काम आहे ना थोडंफार घरच्यांना पण. मी म्हणत नाही मला एकटीला बोल.
बोला ना मग तुम्ही बोला ना, पप्पा मदत करा, झाली चुकी म्हणा,
हां.
माझा काय संबंध आहे?
बोला ना
माझा काय संबंध याच्याशी?
तुझा नवरा, तुझा सासरा, सासू त्यांच्याशी बोल ना बाई.
तुम्ही, म्हणा ना झाले.
सरांनी ब्लेम करून राहिली तू.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काकू थांबा एक मिनिट. हॅलो, मी काय म्हणतो ताई ऐका पहिले माझं.
हो.
ते मागची गोष्टी झालेली सोडा ते, आता ते पुढचं बघा, आता पुढचं भविष्याचं बघताय का मागचं काढताय तुम्ही? आता मागचं जेवढं काढत गेलं ना तुम्ही तेवढं खतरत बसलो ना तुम्ही, पूर्ण जे भांडणं होणार तणणं होणार, तुमचं काही संसार होणार नाही. पुढचं बघा तुम्ही. बोला दोन गोष्टी पटकन तुमच्या पप्पाला मला भर.
आणि सर मी काय म्हणते ऐका ना, जर तिचे सासरे आणि तिचा नवरा जर तयार असेल न्यायला, आम्हाला आनंद नाही का सर?
हां हो आनंद
हा मम्मी ऐका, ते ते तयार आहे.
आमचं काहीच नकार नाही कशाला, सरांचं सरांचा काही रोल नाही त्याच्यामध्ये.
नाही नाही मम्मी, ते
आणि मला सांगा
त्याला पण
तयार आहे न्यायला, फक्त पप्पा नाही.
ताई, हो ताई ताई एक मिनिट, आता काकू बोलले, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, काकू बोलले मला एक मत त्यांचे.
हो, आणि त्याला पण सरांनी सांगितलं की बाबा तुला काय निर्णय घ्यायचा तू घेऊ शकतो, आम्ही कशाला काही मध्ये पडू म्हणे.
पण पण ते मला पर्सनली सांगता ना त्यांचा प्रेशर आहे असं.
आता हे तुमचं चांगलं होईल म्हणून विचार करायला ना त्यांनी पण. हं?
ते मला प्र पर्सनली सांगता की त्यांचा प्रेशर आहे.
कोण सांगतं?
याचे पप्पा, शिवांचे पप्पा.
कोण सांगतं? राहुल त्याचे पप्पा सांगतात असं?
हो.
सर हॅलो, एकदा बैठक घ्याव का?
हा बोला सर. बैठकीला मी राहणार नाही सर, त्यांनी तो निर्णय घ्यावा, कारण की ही मुलगी जी आहे आठ दिवसाला ती त्या ठिकाणी हे प्रकार करते.
प्रूफ द्या.
आत्महत्या करण्याचा त्या
अहो ताई एक मिनिट एक मिनिट सर, तुम्ही ताई खरंच का एवढं शिकून काय बालिश बिलिश दिसताय का मला तुम्ही? अहो किती वेळेस बोललो तुम्हाला, तिसरी वेळेस सांगायला तुम्हाला मी, बोला ना.
नाही नाही सर सर ते
शिकलेला काय खरं अनपढ दिसतंय का तुम्ही मला?
अहो अहो सर ते म्हणता
बोला ना, ते झाली चुकी मी माफी मागा, माफी मागल्यानं का कोण माणूस लहान वाटतो का? एवढं काय मोठी गोष्ट बोलावलं ते?
नाही नाही मी मी माफी मागायला तयार आहे, पण हे कसं काय कन्फर्म सांगता का आठ दिवसाले हे प्रकार घडतंय घरामध्ये?
हा मग तसं तुम्ही जाणीव जाणून द्या ना त्यांना, तसं होणार नाही पप्पा माझ्याकडून, झाली चुकी माझ्याकडून सांगा.
नाही नाही सर सर पण आठ दिवसाला अशी चूक झालीच नाही ना. हां, भांडण झाले माणूस
हो ताई बरं ठीक आहे, मी मान्य करतो, मी पण तुम्हाला चला मी ॲग्री करतो तुमची मान झालं नाही झाले नाही, पण ह्याच्या पुढे सांगा ना आणखी होणार नाही पप्पा, एकदा संधी लास्ट संधी द्या आता मला.
का माझ्या डोक्यात प्रॉब्लेम नाही आहे काही आठ दिवसाला दाखवला.
तुमच्या फॅमिलीसाठी बघा, त्यांच्या फॅमिलीसाठी बघा. आता मी ते तुम्हाला शिकवू का तुम्हाला?
माफ आहे
तुम्ही एवढी एज्युकेटेड आहे म्हणल्यावर तुम्हाला
काही काही
अहो ते अजून सुद्धा माझ्यावर आरोप करताय.
विचार करा ना.
आता काय करायचं सांगा तुम्ही, मग आता आरोप करताय म्हणल्यावर.
मी माफी मी माफी मागायला तयार आहे, पण आठ दिवसाला आमच्या घरात कधी भांडण घडलंच नाही, तर मी काय काय सांगू यांना?
मग राहतं तिकडे का
ठीक आहे, आता हे सर सुशिक्षित वाटते, त्यांनी जर यस म्हणलं तर मी येऊ शकतो तिकडे तुमचं मॅटर मिटवण्यासाठी.
अ?
तुम्ही त्यांना जर बोला तुम्ही माझ्या समोरच. सर ऐकते दोन गोष्टी बोला पटकन, मला पण दुसरे भरपूर काम आहे, ते भरपूर फोन आले त्यांना मला. बोलताय का? हॅलो.
सर सुरुवातीला ज्यावेळेस झालेलं होतं
हॅलो.
हम्म हम्म
त्यावेळेस तिनं असंच कहर केलेला होता, आत्महत्या करण्याचा प्रयत्न ती करत होती.
हम्म
भावाने लगेच तिच्या वडिलांना बोलून घेतलं आणि पाठवून दिली. असं जर असेल तर आमच्या घरामध्ये चालणार नाही.
बरोबर.
सर हे आत्महत्येचं काही हे सगळं खोटं आहे सर.
ती काही दिवस काही दिवस तिकडे होती सर,
हम्म.
तिकडे होती म्हणजे माझी किरटिंग करायची होती आणि मला डिवोर्स द्यायचा होता ना, त्या तेही रिटर्न होतं.
आणि लिहून लिहून घेतले नाही. खोटं बोलू नको, त्याच्या अगोदरचा विषय, खोटं बोलू नको.
खोटं नाही, मी माझ्याकडे प्रूफ आहे डायरेक्ट, आता रेकॉर्डिंग आहे सगळी.
हो हो तुझ्याकडे सगळं राहू दे, आमच्याकडे सगळं रेकॉर्ड आहे बाई.
हो आहे ना, राहू द्या मग तसंच.
हो,
अगदी तुझ्या वडिलांनी तुझ्या लग्नामध्ये तुझ्या दाजीला मारहाण केली होती, आम्ही सोडवायला गेलो होतो.
धक्का नाही लावला,
माझ्या वडिलांनी त्यांना धक्का पण नाही लावलेला.
हे पण आहे, लक्षात ठेव.
तुम्ही तुम्ही खोटे आरोप करू नका माझ्या वडिलांना. माझे वडील एकदम गरीब आहे.
खोटे नाही ते फुटेज, सीसीटीव्ही फुटेज आहे, आम्ही खोटं नाही बोलणार.
हां हा असू द्या असू द्या.
काही पुढचं काही काढू नका मला.
हां, कुठलं काही काढायचं नाही. आणि तुम तु तुम्ही आमच्या भांडणात विचारलं ना सरांनी का पडणार आहे का नाही, तुम्हाला ते विचारलंय त्यांनी, तेवढं सांगून द्या.
कोणी तुला काय विचारतं त्याच्या प्रश्नाचं उत्तर दे ना त्यांच्या सरांच्या. देते का तू उत्तर? शिकलेली ना तू?
नाही नाही, तुम्ही माझ्या वडिलांचं काढू राहिले, तुमच्या भावाचं काय ते ते काढायला मी तयार आहे.
आहेच ना, जे घडलं ते सांगतोय ना,
तुमच्या घरातलं का?
नाही नाही, तुमच्या भावाचं मी
जे घडलं ते
Sir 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 sir
आतापर्यंत
सांगतोय मी सरांना.
hello हॅलो सर, राहू दे, मागची मागची गोष्ट राहू द्या, आता पुढचं बघायचं बघा त्याचं काय.
अहो सर मी माफी मागायला तयार आहे, ते का ते कसं बोलताय?
काय म्हणताय सर?
सर हिने व्यवस्थित वागावं, सगळ्यांशी प्रेमाने वागावं म्हणून कोर्टामध्ये स्टॅम्प पेपरवरती पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती फोटो लावून, दोघांचे फोटो लावून मी अशी वागेन, तसे वागेल, प्रेमाने वागेल, सगळ्यांचा आदर करील, हे सगळं लिहून घेतलेलं आहे सर या मुलीकडून,
बर.
की जेणेकरून ही पुढे सुधारेल. ही आपण संधी दिलेली होती सर या मुलीला,
बर.
पण त्याच्यामध्ये सुधारणा नाही झाली. जो मध्यस्थी आहे तो सतरा वेळ त्यांचा पण नातेवाईक आहे, आमचा पण नातेवाईक आहे. तो बऱ्याच वेळेस आला, समजून सांगितलं, त्याने मला फोन केले, भाऊ म्हणे यांचं हे कायमच चालू आहे, सुधारणा होत नाही म्हणे त्या मुलीची.
हं, हं.
हा एवढा प्रकार झालेला आहे, त्यामुळं आपल्याला सर याच्यामध्ये इंटरेस्ट नाहीये.
अच्छा.
मी याच्यामध्ये त्यांनी भांडण त्यांनी केलं, मी काही सांगितलं नाही भांडण करा म्हणून.
हं.
त्या दोन फॅमिली जे आहेत त्यांनी त्यांचा प्रश्न सोडवावा.
हं, हं.
मला तर कंटाळा आलेला आहे.
बर.
हे जे आहे ना, मी तुम्हाला सांगितलं ना, मी घरच्यांना सांगितलेलं आहे, एक वेळेस खायला नाही मिळालं तर चालेल, पण आपल्या कुटुंबामध्ये वाद नको.
अच्छा. वाद न पूर्ण साडेसाती लागते लोकांना.
हो ना, हो ना, असा प्रकार आहे सर. त्यांनी त्यांचं हे करावं. आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देते का ती?
लय एक एक मॅटरला सर मी लय लय झालं एक दहा पंधरा मिनिट देत असतो.
हो ना, हो ना, चाळीस मिनिटं झाली सर,
<laughs> आता मग हा, तेच म्हणतोय त्यांना. ताई आता काय करायचं म्हणताय ताई तुम्ही?
सर.
रेकॉर्ड टाकलेला की नाही.
हॅलो, हा बोला ताई.
हां म्हटलं सर, मी काय सांगू आता त्यांना?
तुझी काय इच्छा आहे?
माझी मी सांगितलं सरांना मला नांदायला यायचं आहे.
अहो ऐकून घ्या ताई, तुम्हाला नांदायचं आहे सर, तिथेपर्यंत बोलतोय तुम्हाला.
हां.
तुमची काय इच्छा आहे की सरांचं पण तोडायचा विचार नाही, सरांचं पण जोडायचा विचार आहे, पण तुमचं जे मनामधले जे गोष्टी आहेत ना ते सोडा पाठीमागं. थोडा एक चांगली मुलीसारखं बोला, एक चांगली त्यांच्या मुलीसारखं तुम्ही बोलायला तुम्हाला चांगलं तुम्ही माफी ऐकून घ्या.
सर मी हां सर, मी
झाली गोष्टी ते सरांना पण बोललो, ते मागची गोष्ट मागं टाकून द्या, तर पुढची गोष्टी बघा, बरोबर? तर तुम्हाला पुढचं तुम्हाला घडवायचं ना भविष्य, मग त्यासाठी बोलतोय मी.
मी माफी पण माग मागायला तयार आहे सर, पण मग ते घरात मला तशी वागणूक भेटली पाहिजे ना सर.
हो असं बोला त्यांना, बोला पप्पा माफ करा, एकदा एकदा संधी द्या, बोला त्यांना, पप्पांना बोला तुमच्या.
नाही सर, मला पण वागणूक तशीच भेटली पाहिजे ना.
हम्म भेटेल ना तुम्हाला, मग तशीच भेटेल ना, मग तुम्हाला का मारतील का त्यांनी, असं का करतील? ठीक आहे, बोला तुम्ही पप्पाला, बोला पटकन, एक दोनच मिनिट बोला, बोला पटकन त्यांना.
हॅलो.
हा बोल.
मी नांदायला तयार आहे, तुमची माफी पण मागल.
माझी माफी मागण्यापेक्षा ज्या माऊलीला तू लाथाने मारलेलं आहे ना त्या माऊलीची माफी माग. माझी नको बाई माफी माग.
सगळ्याचीच मागते म्हणून सांगा आणि गोष्ट ऐकून घेत ताई तुमच्यासाठी मी ऐकून.
नाही नाही, त्यांची त्यांची पण मागल. म मला मी काय लात जाणून बुजून नसेल मारली, कारण की मला घरातून बाहेर काढलं त्यावेळेस मला सगळ्यांनी घराच्या बाहेर लोटलं.
बर. हो, असं बोला ना, बोला त्यांना.
घराच्या बाहेर लोकांनी
घराच्या बाहेर लोटलं तेव्हा लागली असेल चुकून लात, पण मी जाणून बुजून लात नाही मारली.
ऐकून घे, ऐकून घराच्या बाहेर लोकांनी, तिथल्या लोकांनी काढलं नाही, तू स्वतः निघालेली आहे. तुझ्या बापाला फोन कोणी केला?
फोन मी केला कारण की आता मोकळं मोकळं सांगतेय, अण्णा मला काय बोलले म्हणे तुझ्या किती गांडीत दम असेल म्हणे सांग तुझ्या बापाला बोलवून सांगा बरं. माझं मरून पाणी नाही झालं का त्या ठिकाणी? कधीच माझी शिवी ऐकलेली नव्हती.
मुलाची भाषा येत नाही, तू नको सांगू.
हां नाही, मग मी काय म्हणते तुम्ही
नाही मी
थांबा. ओ सर, हॅलो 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 ताई, तुम्ही मागच्या मागच्या गोष्ट काढू नका.
समोर या आणि बोला या गोष्टी, मला खूप त्रास होतो.
ओ ताई, ऐकून घ्या. हॅलो ताई, तुम्ही मागचं जेवढं काढत जाताल तेवढं तुमचं पूर्ण पूर्ण ऐकून घ्या हो ताई, मी काय म्हणतोय ते झालेली गोष्ट ते माग ऐक.
हां अहो सर, अहो सर, त्यांनी माझं लग लग्नाचं काढलं का ते शूटिंग आहे हे ते मला धमकी देताय सर तुम्ही, ते तुम्ही ऐकलं ना?
हॅलो. हो ऐकलोय ऐकलो, ऐकून तर घ्या माझं.
मग म्हणजे मला ते धमकी देताय, मी एक बाई माणूस आहे म्हणून का?
ऐकून घ्या, तुम्हाला धमकी देत असेल तर ऐकून घ्या. मी तुम्हाला बहीण बोललो ना तुम्हाला मी. असे तुम्ही फक्त मला साधारणपणे तुम्ही काय बोलता, तुमचं चांगलं करण्यासाठी बघतोय तुम्हाला. काय बोलताय तुम्ही, ऐकून तर घ्या ना, झालेली गोष्ट सोडून द्या ना मागं तुम्हाला.
अहो सर, मी सोडायला तयार आहे, पण ते जर सर मागचं ते पण काढताय ना सर.
बरं रड
मग लात मारली लात मारली किती वेळचं लावून धरलंय सर. मी म्हटले मी जाणून बुजून नसेल मारली लात. हं मला इतका
ठीक आहे ठीक आहे, रडू
म्हणजे
त्रास दिला, मी
नका, ऐकून घ्या.
याचा अर्थ लात मारलेली, खरंय सर?
तुम्हाला काहीच बोलले नाही.
रडू नका, रडू नका, राहू द्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुम्ही जे बोलताय तर तुम्ही सर काय बोलले,
माझे लेकरू चार पाच महिन्यापासून सारखं पप्पा पप्पा म्हणत राहतं.
तुम्ही सकाळपासून मला बोललो, तुम्ही तिकडे सरांचं तुम्ही पूर्ण गुण गात होतो, सरांचं ऐक केलं माझ्या चुल चुलत सासऱ्यांचे ऐकेल मग तर.
मी त्यांच्याविषयी कधी कोणाला काही वाईट सांगितलंच नाही.
हो मला माहिती आहे, तुम्ही बोललो ना सरांचं सकाळी बोललो तुम्ही, तर तुमच्याबद्दल खूप काही बोलत होते सकाळी, तुमचंच ऐकून म्हणून नाही घरात. Hello sir, एकदा संधी द्या बघा, असं काय मग त्यामध्ये माणूस चुकतो बघा असं थोडंसं.
हा बोला सर. नाही, काय होतं सर, मी तुम्हाला पहिल्यांदाच बोललो, टाळी एका हाताने वाजत नाही, त्यामध्ये दोघं दोन्ही हात जर समोरासमोर असेल तर टाळी वाजली जाते, बरोबर?
हं. बरोबर बरोबर. राईट राईट. बरोबर.
आता त्यांनी केलं सर, काही घडलं असेल, काय त्या भाकरीवरनं झालं होतं का कशावरनं झालं होतं हे मला माहित नाही, ते खाल्लं नाही.
हं. हं, हं.
आता सर आपला शेती व्यवसाय आहे, आपण कोणत्याही बाईला पुरुषाला आपल्या शेतीमध्ये काम करायला बोलवतो की नाही?
हो हो.
काम करायला काम करायला बोलवतो आपण.
हॅलो, बोलवतो बरोबर.
हो.
मग आपण आपली भाजी त्यांना दिली, त्यांची आपण घेतली, त्याच्यामध्ये जाती भेद हे करण्याचं कारण काय?
चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
मग त्यांना जातीवाचक शिव्या देणं, बोलणं हे पटतं आपल्याला?
नाही नाही नाही, आपण शिकलेले लोक तर कधीच जातीवाद करू नये. आणि हां हां
कधीच बोलणार नाही सर.
नाही, कधी शिव्या दिल्या मी?
काय आता माझं ऐकलेलं आहे, मी तुमचं ऐकलेलं प्रत्यक्ष नाही ऐकलेलं.
शिव्या नाही दिल्या सर. हा हा भाकरीचा प्रकार आहे ना, तो रात्रीचा विषय होता, मी तुम्हाला बोलली होती रात्रीचा. आणि हे आरोप करणं आहे ना प्लीज माझ्यावर, मला अजिबात सहन नाही होऊ राहिला आता हे. जा नाही हे मी शिव्या कधी दिल्या त्या जातीपातीच्या लोकांना? उलट
हे बघ पूजा,
हां पप्पा मी कधी शिव्या दिल्या आहे?
पूर्वी जे प्रेम होतं तेच आजही मला तुझ्याविषयी आहे, तो नाही प्रॉब्लेम. पण मी जे उद्योग करून ठेवलेले आहे ना आता, हे त्याच्या डोक्यावरनं पाणी निघून गेलेलं आहे.
नाही, तुम्ही जर असा आरोप करू राहिले.
सर मी पण काय म्हणतो थोडंसं मागचं सर ऐकून घ्या, ऐकून घ्या सर.
तुम्ही जे उद्योग करून ठेवलेले, वाढवा काम करून ठेवलेले आहे ना,
सर सर मी काय म्हणतोय, मागची गोष्ट तुम्ही पण थोडंसं दुर्लक्ष करा, ह्यांना पण सांगतो दुर्लक्ष करा म्हणून. आता पुढचं बघा सर, थोडंसं माफी मागते, मुलगी पण रडते आता. ताई बघा थोडंसं म्हणजे झाली चूक मान्य करते त्यांनी, आता काय करायचं पुढचं?
तर त्यांनी आमचा भाऊ आणि त्याचा मुलगा त्यांनी तो निर्णय घ्यावा, त्यांच्याशी यांनी कॉन्टॅक्ट करावा.
हं. नाही नाही, तुमच्याकडून तुमच्याकडूनच तुमच्याकडूनच होईल हे सगळं, त्यासाठी करायला.
नाही सर, मी उभं केलंय सर या गोष्टीला मी पूर्ण
अहो सर, ते डायरेक्ट आमचं नाव घेत आहे.
हं.
आणि माझ्या माझ्यावरती कशासाठी हे करते का?
आणि पहिले पण पप्पाने तुला एकत्र आणण्यासाठीच ती रोटरी केली होती.
मी मी तुमचं नाव नाही घेत, पण ते काय म्हणतात त्यांचा प्रेशर आहे असं.
आता ते पप्पा एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतात आणि त्यांना तू ब्लेम करते.
मी मी त्यांना चुकीचा नाही ठरवते, फक्त ते म्हणतात त्यांचा प्रेशर आहे, आम्हाला आणायचं काही नाही, कारण की तू माझी बायको आहे, पोरगं आहे, मला दोन्ही पण लागतंय, तुम्ही नसले तर मी जगू शकत नाही.
प्रेशर म्हणजे ऐकून घ्या आता एक मिनिट ऐकून घ्या. प्रेशर ह्यासाठी ऐकून घ्या एक मिनिट काकू, प्रेशर ह्यासाठी सर देतात की त्यांचं ऐकतात त्यांनी,
पप्पा प्रेशर टाकणार
हं.
त्यांच्यावर चांगला विश्वास आहे की घरदार चांगलं, संसार तुमचं चांगलं चालावं. एवढं शिक्षक आहे मला चांगलं हजारो विद्यार्थी घडवतोय म्हणला त्यांचं वाईट व्हावं म्हणून असं तुम्हाला बोल, तुमचं काय तुमचं पूर्ण संसार तुटा म्हणून असं विचार करतात का त्यांनी कोणी पण? तुमच्या घरामधले लोक कोणी विचार करतात का सांगा ना मला? नाही ना.
असा विचार नाही करत.
चांगलं चांगलं घडावं म्हणून त्यासाठी सांगत असेल. झालेली चुकी आता ते मागच्या गोष्टी काही झाले तर ते सोडून द्या. आता पुढे तिथं काय करायचं काय नाही तर तुम्ही आता रडला रडाला तुम्ही माफी पण मागायला. आणखी बोला सरांना, तुमच्या पप्पांना बोला, बोला ते पटकन
ते जर म्हणताय आम्ही काही करू शकत नाही, मग आता काय करणार आहे?
करतात ते, तुम्ही बोला, तुम्ही करता, तुम्ही करा, तुम्ही तुम्ही बोलले तर करतील त्यांनी.
तुम्ही एकत्रित यावं, तुम्ही चांगलं वागावं, तुमचा संसार चांगला व्हावा या मताचा मी आहे बरं का बाई.
आता मी
पण याच्यामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टीवरनं तुम्ही जर असे करणार असेल तर ते दोष केलेले आहेत.
हो.
गावामध्ये कोणत्याही माणसाला तुम्ही विचारा की या मुलीची जी सासू आहे कशी आहे, कारण तिनं मला भाऊ मानलेलं आहे, भाऊच आहे मी, भाया नाही सर.
हं, हं, हं.
आणि एवढी मितभाषी प्रेमाने बोलणारी ही हिची सासू आहे आणि तिच्या बाबतीत असं झाल्यानंतर मी हँग झालोय सर. ती मुलगी आपल्या बहिणीला लाताने मारते, त्या त्या व्यक्तीविषयी आपल्याकडे काय आदर असावा?
हॅलो.
तेही
हॅलो सर, ते किती वेळचे बोलताय लाताने मारलंय.
तुमच्याकडे आता सोडून काहीच नाही मला दुसरं.
हां,
मला किती मारलं तू सांग ना, डायनिंग टेबल तू सगळं काय नाही.
त्यांनी डायरेक्ट डायनिंग टेबल आणि ते उचलला होता. मी आता सगळं सांगू का पहिल्यापासून?
मला एवढं मारलंय, मला त्रास दिला सांगितलं हे नुसतं उठलं
मी मागचं काहीच काढत नाही.
सर मागची गोष्ट सोडून द्या.
लात.
आता पुढचं काय करायचं ते बघा सर.
हो.
मागच्या पुढं तुम्ही पण थोडंसं दुर्लक्ष करून टाका सर थोडंसं. आता पुढं काय करायचं बघा ते. Hello.
Hello.
Hello sir.
हा बोला.
आता पुढचं काय करायचं ते बघा दोन गोष्टी फक्त.
आता मी त्यांना सांगून पाहिजे ते निर्णय घेतील ते आणि तिचे वडील.
मग तुम्ही त्यांना सांगा.
मा माझे वडील काय करणार आहे? माझ्या वडिलांनी मुलगी नांदवायलाच पाठवणार आहे ते. ते काय असं तोडणार नाही, कारण की एक लेकरू आहे. हॅलो. हॅलो.
Mark out.
चालेल चालेल,
Okay sir, okay okay.
okay sir, thank you.
Hello ताई.
हा बोला ना सर.
थोडंसं ऐकत जा माझं. त्याने हो माझं ऐकून घ्या माझं. तुमचा संसार तुटाव का जुडाव सांगा मला.
अहो सर जोडायचंच आहे, पण ते सा किती आरोप करताय अहो ते.
मग ऐकून घ्या, ह्या गोष्टी जोडण्यासाठी जोडण्यासाठी ना जोडण्यासाठी तुम्हाला त्रास झालाय पूर्ण तुमच्या बोलण्यामधून समजतो, पण ह्या गोष्टीमध्ये असं असतो, मागची गोष्टी जेवढं दुर्लक्ष करता त्यामुळे चांगलं असतं.
अहो नाही, मी सोडलंच आहे ना, मी तुम्हाला काही सांगितलं नाही, पण ते सारखं लात लात म्हणते, माझ्या मनाला किती वाईट वाटतंय.
रडू नका, रडू नका, ऐकून घ्या, रडू नका. मग एवढा वेळ मी कोणाला देत नाही, कुठल्या याला कोणालाच देत नाही. मी जेव्हा कमसे कम पंचवीस फोन आले, मी जेव्हाच थांबलोय मी तुमच्या फोनमुळे, माहिती आहे का?
अहो सर, लेकरू नसताना मी सांगितलं असतं मला नको इथे घर, पण आता काय करणार आहे, लेकरामुळे मला जावं लागणार तिथं.
मग त्यासाठी येऊ का सगळं तुम्हाला चांगलं स्वतः तुमचं काय स्वतःच्या पायावर उभा राहा, स्पर्धा परीक्षा तयार करा, स्वतःच्या पायावर उभा करून तुम्ही तयार होऊ शकता, लक्षात ठेवा.
अहो सर, जेव्हा लग्न जमवलं तेव्हा म्हणे शेतीत काम नाही केलं तरी चालेल. अहो मी सगळं सोंगणी टोकणी सगळं काम करते.
मग ठीक आहे, त्यावेळी मी बोलतो ना, ठीक आहे, मी तिथे येऊन बोलतो. तुम्ही स्पर्धा परीक्षेसाठी ऐकून तर घ्या माझं, ऐकून घ्या ना होत आहे माझं थोडंसं.
नाही तरी मा माझ्यावर यांनी आरोप केले की काहीच काम नाही करीत.
स्वतः तुमचे सासरा सांगायला स्पर्धा परीक्षा तयारी करा, करा ना बिनधास्तपणे. तुम्हाला शेतात कशाला कामाला लावणार, थोडंफार करायचं, थोडंफार तेवढं काय मध्ये मोठी गोष्ट आहे. त्यांचा फोन येईल, त्यांचा फोन आल्यानंतर तुम्हाला मी कॉल करेन, मी कधी येणार आहे काय नाही ते सांगेन मी, ठीक आहे.
नाही. हां.
ते मागची गोष्ट जी काढ काढले तरी भांडणं त्यांना करू नका, ठीक आहे, ओके.
ते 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 काय बोलले?
बोलतो त्यांच्या समोरच्या लोकांना बोलून मी फोन करतो मला ते बघू त्यांचं.
ते बोलले का?
हो,
बरं
ते ह्याच्या पुढे तुम्हाला सांगतोय, त्यांनी काही बोललं ते शब्द बोलायचं नाही, बस. ओके
बरं चालेल.
ओके.